स्वच्छ, ताजं, फ्रेश माची, चिकन, मटन जो खाणार तो हाॅटेल दक्षवरच येणार. मी आलो, तुम्ही कधी येणार? दुपारच्या 12 वाजता किस्ती लोक असते ते दाखवतो. पोट भरून बघा आणि जेवायला नक्की या. हे बघा, अशा प्रकारे बारक्या गाड्यांची लाईन आहे. आताच जास्त 12 वाजले त्या. इकडं मोठ्या गाड्या इकडं अशा उभा केल्या त्या बघू शकता. तिकडं 3-4 मोठी गाड्या आहेत त्या. इकडे गाडी निघाली जेवण. हत्ती बघू शकता, हत्ती बरं का, हाॅटेल दक्ष. आणि अशा प्रकारे कस्टमर चालू झालेला आहे आत्ता याला. अनेक ठिकाणी अनेक हॉटेलवाली फक्त रातचं गर्दी दाखवते ती. आम्ही दिवसाची सुरुवात दाखवते, रातची गर्दीचा विषयच वेगळा आहे. आत आलोय बरं का. तुम्ही म्हणसाल हे झालं बंद करून व्हिडिओ कट करून जॉईन केला का? हे बघा, त्या गाड्या तुम्हाला दाखवलेल्या. गँग आली जीवनश नाही बाहेर. तर हे इकडे गडी काहीतरी बघतोय. बऱ्यापैकी जेवढं टेबल आहे ते तेवढ्या माणसं आहेत तीच बसली ती इथं. असंच आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे. इकडं पण एक ग्रुप वेटिंगला आहे. इकडं जेवते ते, अजून जेवण चालू आहे. तिकडचा टेबल साफ झाला, उठून गेली तीच गाडी बाहेर गेलेली आहे. अशा प्रकारे जेवढ्या तुम्हाला मी गाड्या दाखवल्या त्या तेवढे कस्टमर आपल्याकडे आहे. ते पापड घेऊन चाललाय गिरायकाला, वाटतं कस्टमरला घेऊन. नुसतं व्हिडिओ बघून चालत नाही, कशी क्वालिटी, क्वांटिटी, टेस्ट कसली आहे बघण्यासाठी यावं लागतं कुठं? हाॅटेल दक्षवर दिघंचीमध्ये.